21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. संगम सेवाभावी ट्रस्टच्या डॉक्टर भानुदास डेरे इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात पार पडला. संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट श्रीराज डेरे यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. त्यानंतर सामूहिक राष्ट्रगीत झालं. यावेळी संस्थेच्या संचालिका अंकिता डेरे, स्कूलच्या कार्यकारी अधिकारी आशालता शेट्टी, प्राचार्य रेखा पवार, उपप्राचार्य स्मिता गुंजाळ शुक्ला आदींसह विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येनं हजर होते.
26 जानेवारी 1949 रोजी आपल्या देशाने राज्यघटना स्वीकारली. ही राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केली. खरंच आजचा दिवस सोन्याचा दिवस म्हणावा लागेल. म्हणूनच म्हणते, चला करू संविधानाचा आदर आज, चला करू संविधानाचा आदर आज, ज्याने दिला आपणास जगण्याचा शिकण्याचा अधिकार, ज्याने दिला आपणास जगण्याचा शिकण्याचा अधिकार. संविधान आहे म्हणूनच वेगवेगळ्या जाती धर्मांचे, वेगवेगळ्या भाषा बोलणारे लोक सुखासमाधानाने राहत आहे. विविधतेत एकता आहे, अमुची शान आहे, म्हणूनच आमचा भारत देश महान. शेवटी या तिरंगी ध्वजाला वंदन करून माझे भाषण संपवते.
1950 अस्मिन् दिने संविधाननिर्माणकार्यं समाप्तम्. अस्मिन् दिने भारते प्रमुखेषु नगरेषु भारतीयगणतन्त्रविषये समारोहः सम्भाव्यते. प्रातरेव राष्ट्रपतिनिकटस्थे विजयचतुष्पथे विशिष्टः मञ्चे समारोहः सम्भाव्यते. अयं दिवसे भारतीयान् भेदभावान् विस्मृत्य एकभावेन राष्ट्ररक्षार्थं राष्ट्रसेवार्थं च प्रेरयति. सर्वेषु अद्भुतः आनन्दः, उत्साहः, देशभक्तिश्च दृश्यते.
I have a question. How independence occurred to us? It ensures a citizen its fundamental duties and its fundamental rights. There should be a right to freedom, right to liberty, right to justice, and also right to enjoy the largest democracy of the world. Our freedom fighters had sacrificed a lot. They did a painful and laborious task to frame a constitution. Do you know why? Because we have a mission. Yes, we have a mission that there is no discrimination on the basis of caste, on the basis of region, on the basis of gender. Yeah, with this region and heart, a noble source came out of constitution And ultimately whole power is given to citizens of our country. But it is to say, who is responsible to lead this constitution? The great men and women who frame out the constitution has a great sign that what the Indian people must be. So ladies and gentlemen, we should know and understand the meaning of republic. Republic means having an electional form of government or government that based on the aspects of idea. It should be a government of the people, for the people and by the people. Every citizen is a feather of our country. On this, the legacy of Republic Economic India stands. So let us take a Republican legacy forward and moving to a path of progressive prosperity, cherish our Republic country and dominant setups of our country. Remember, a nation will able to grow and prosper only when its people are happy and contentful like you all. Then what we need? We need to have some power, rights and equal opportunity. But who is responsible to give these rights, equal powers and opportunity? No one, only the constitution of our country, that is constitution of our India. The nation is our mind, heart and you are conducive. So let us commence a piece of journey. Are you listening? Let us commence a piece of journey, harmony, fraternity in the South Asia. Atal Bihari Vajpayee ji ने शायद ये कहा था कि भारत कोई भूमि का टुकड़ा नहीं है, एक जीता जागता राष्ट्र पुरुष है. अटल जी ने कहा था, ये वंदन की धरती है, ये अभिनंदन की धरती है, ये अर्पण की भूमि है, ये दर्पण की भूमि है. इसकी नदी नदी हमारे लिए गंगा है और इसका कंकड़ कंकड़ हमारे लिए शंकर है. हम जिएंगे तो इस भारत के लिए और मरेंगे तो इस भारत के लिए, और मरने के बाद भी गंगा जल में बहती हुई हमारी अस्थियों को कोई कान लगाकर सुनेगा तो एक ही आवाज आएगी, भारत माता की जय.
Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.